नमस्कार. शिंदे गटातील धुसफूस चव्हाट्यावर. गजानन कीर्तिकरांनी पहिल्यांदाच टाकला बॉम्ब, म्हणाले, एकनाथ शिंदेंनी माझ्या अनुभवाचा. बाळासाहेबांची शिवसेना ही काँग्रेस आणि Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीबरोबर भरकटत होती. तो प्रवास खरंच धोकादायक होता. आम्ही सांगतही होतो. पण त्यावेळी शिंदे यांनी जो मार्ग निवडला त्या मार्गाने जाण्याचा आणि तो भक्कम करण्याचा आम्ही पवित्रा घेतला, असेही Gajanan Kirtikar म्हणाले. eknathshinde यांनी दोन हजार एकवीसमध्ये शिवसेनेत सर्वात मोठी फूट पाडली. त्यावेळी त्यांच्यासोबत गेलेल्या खासदार ठाकरे यांचे सर्वात बुजुर्ग खासदार Gajanan Kirtikar देखील गेले. मात्र आता इतक्या वर्षांनंतर त्यांनी eknathshinde यांनी आपल्या अनुभवाचा वापर करून घेतला नाही अशी तोफ डागली आहे. आपण बाळासाहेबांच्या सोबत काम केलेले शिवसैनिक आहोत. अडीच वर्ष मी eknathshinde यांच्या सोबत आहे. कामाची संधी मिळाली नसल्याची खंत Gajanan Kirtikar यांनी व्यक्त केली आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते Gajanan Kirtikar यांनी uddhavthackeray यांची साथ सोडून eknathshinde यांचे नेतृत्व स्वीकारले. परंतु आता मला अडीच वर्ष झाली eknathshinde यांच्याकडे येऊन. एवढं भक्कम संघटनात्मक काम केलं. लोकाधिकार समितीच्या चळवळीत राहून काम केलं. वीस वर्ष आमदार, दहा वर्ष खासदार, मंत्री पाच वर्ष एवढा अनुभव असूनही eknathshinde यांच्या शिवसेनेने माझा कोणताही उपयोग करून घेतला नाही, याची खंत माझ्या मनात आहे, असे Gajanan Kirtikar यांनी म्हटले आहे. ही तर शिवसैनिकांची इच्छा. राज आणि uddhavthackeray यांनी एकत्र यावं ही इच्छा राज्यातील सर्व शिवसैनिकांची आहे. बाळासाहेबांचीही होती. दोन्ही बंधूंकडे त्यांचे कॅडर आहे. फक्त एवढंच आहे की त्यांचा जनाधार आता तेवढा राहिलेला नाही. बाळासाहेबांच्या वेळेला तो जनाधार होता, तो आता राहिला नाही. पण कॅडर आहे आणि बाळासाहेबांच्या पासून शिवसेनेत नेतृत्व करणारे हे आमचे दोन युवा नेते. त्यांनी एकत्र यावं ही केवळ माझीच नाही तर महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिकांची इच्छा, आकांक्षा आहे, असेही Gajanan Kirtikar यांनी म्हटले आहे. आम्ही केवळ इच्छाच व्यक्त करतो, त्यांनी एकत्र यावं असेही त्यांनी सांगितले. शिवसेनेचे जे विभाजन झालं, शिंदे एका बाजूला, uddhavthackeray दुसऱ्या बाजूला. त्यामुळे शिवसेनेचं खूप मोठं नुकसान झालं. आज दोन बंधू एकत्र येणं गरजेचंच आहे. पण त्याचबरोबर बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना eknathshinde पुढे नेत आहेत, तेही या युतीत आले पाहिजे आणि बाळासाहेबांच्या वेळची शिवसेना तयार झाली पाहिजे, ही आमची मनोमन इच्छा आहे, असेही ते म्हणाले.
दोन बंधू एकत्र आले तर ठाकरे ब्रँड टिकेल. शिवसेनेचं विभाजन झालं, त्याचा गैरफायदा राजकारणात घेतला गेला. त्यासाठी ठाकरे ब्रँड पुन्हा अवतरला पाहिजे. अजूनही जुने शिवसैनिक आहेत. दोन ठाकरे एकत्र आले तर त्यांच्यामागे राज्यातील शिवसैनिक उभे राहतील, असे कीर्तिकर यांनी सांगितले. हा माझा अपमान आहे. eknathshinde यांनी बाळासाहेबांचा विचार, हिंदुत्व, राष्ट्रीयत्व आणि आक्रमकत्व पत्करलं. अडीच वर्ष मुख्यमंत्रिपद सांभाळलं. जनतेत जाऊन काम केलं. मी अडीच वर्षांपूर्वी eknathshinde यांच्याकडे आलो. माझ्यावर उद्धव ठाकरे यांच्याकडून अन्याय झाला होता. Ramdas Kadam सांगतायत ते बरोबर आहे. आमच्यासारख्या नेत्याला अन्याय का वाटतो? मी दोन हजार चौदामध्ये एनडीए सरकार असताना मी ज्येष्ठ आणि निष्ठावंत खासदार लोकसभेत असताना ज्युनियर माणसाला उद्धव ठाकरेंनी मंत्री बनवलं. मंत्रिपदाचा एक कोटा मिळाला होता. तेव्हा मी दोन हजार एकोणीसला लोकसभेत होतो. तेव्हा शिवसेना गटाचा नेता करताना मला बाजूला करून ज्युनियर माणसाला गटनेता केला. हा माझा अपमान आहे, असेही ते म्हणाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.